नमस्कार मंडळी, Mee Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात दिरांचा जो मुलगी बघण्याचा कार्यक्रम असतो तो आज पार पडलेला आहे आणि पुढच्या गोष्टी पण आपल्याला अशाच व्हिडिओमधून पाहता येतील. तर इथे एंगेजमेंट म्हणून आम्ही गेलो होतो कोल्हापूरचे लोकं, पण हे कर्नाटकचं स्थळ आहे, त्यामुळे थोड्याशा पद्धती वेगळ्या वेगळ्या आम्हाला पण तिथे जाणवल्या आणि म्हणूनच मग ते सगळं काही होतं, जे काही आम्ही शूट केलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि आमच्या घरातल्या प्रत्येकजणांना हा व्हिडिओ पाहता येईल म्हणूनच आज हा शूट केलेला जो व्लॉग आहे तो टाकतीये. भाषेचा फक्त प्रॉब्लेम आहे, नाहीतर मग बाकी सगळ्या गोष्टी तर ठीकठाक वाटल्या, सगळं छान वाटलं. मस्त आहे मुलगीसुद्धा आणि दिरांना पण छान, म्हणजे दोघांची जोडी एकदम छान दिसेल अशी आहे. आणि आमची छोटीशी करवली तर खूपच छान होती आणि मस्त आनंदात होती तीसुद्धा. खूपच छान काकाच्या लग्नामध्ये ती एन्जॉय करणार इथून पुढे असं वाटतंय मला. आणि छान छान गोष्टी तिच्यासुद्धा मी या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या छोट्या परीला तुमच्याकडून भरभरून आशीर्वाद नेहमीच मिळत असतात आणि आमच्या दिरांना म्हणजेच हे संदीप भाऊ जे तुम्ही आता नाम ओढून तिथे बसलेले बघताय त्यांनासुद्धा चांगले आशीर्वाद द्या. लवकरच त्यांचं लग्न होणार आहे आणि छान छान लग्नाच्या वगैरे काही गोष्टी असतील त्या सगळ्या व्हिडिओच्या मार्फत येणार आहेत. जशा पद्धतीनं केलेलं असतं ना, ज्या पद्धतीनं इथे पार पडतं तेच मी फक्त सांगत असते. त्यामुळं व्हिडिओला जास्त जज न करता जे काही आनंदाचे क्षण आहेत ते बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि तुम्हीसुद्धा या गोष्टींचा आनंद घ्या एवढंच म्हणेन. इथे नवरीच्या ओटीमध्ये फळं दिलेली आहेत, म्हणजेच ओटी भरलेली आहे फळांनी मुलीची. आणि ही आहे आमची नवरी मुलगी जी आमच्या घरी लवकरच येणार आहे लग्नाच्या नंतर. स्वतःच्या लग्नात जेवढं एन्जॉय करता येत नाही ना, तेवढं दुसऱ्यांच्या लग्नामध्ये छान एन्जॉय करता येतं, असा माझा पर्सनल अनुभव आहे. तुमचा काय अनुभव आहे ते मला नक्की सांगा, कारण संतोष भाऊ आणि अंकिताच्या लग्नामध्ये तर मी खूपच एन्जॉय केलेला आणि आत्ता पुन्हासुद्धा मला ते क्षण जगता येतील असं वाटतंय. आणि असा खूप छान वेळ जातो सगळ्या फॅमिलीसोबत. ही आमची सगळी सासरची मंडळी आहे तिथं बसलेली आहेत आणि खूपच मोठा गोतावळा आहे, पण सगळा गोतावळा इकडे आलेला नव्हता. जे कोणी आहेत ते सगळे तुम्हाला दिसत आहेत आणि आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, पहिल्यापासून माझं फॉलोअर्स असाल तर तुम्हाला बऱ्याच लोकांची ओळखसुद्धा असेल. आणि हे सुंदर क्षण आज मी तुम्हाला पाठवताना मी बघते तर पुन्हा एकदा छान वाटतंय सगळं गोष्टी. मस्त आजचा दिवस आमचा गेला होता, छान पद्धतीनं हा कार्यक्रम पार पडला आणि छोटा सिम्पल बट स्वीट असा झाला. आणि इथे मी ओवाळणी केल्यानंतर परीलासुद्धा औक्षण करायचं होतं, म्हणून मग तीसुद्धा खूप हट्ट करत होती मला दे ओवाळायला. मग तिच्यासुद्धा हातामध्ये हे आरतीचं ताट दिलं आणि तिला म्हटलं ठीक आहे करून घे. तिला खूपच आनंद झाला आणि सगळेजण खूप कौतुकाने माझ्या लेकीकडे बघत होते. इतकं छोटंसं पिल्लू असून किती छान छान गोष्टी त्याला वाटतात, आपण असं करूया का, तसं करूया का, आणि ते खूपच कॉन्फिडन्सनी करतं ना पिल्लू आमचं, त्यामुळे जास्तच आनंद होतो. आणि आज परी होती त्यामुळे जास्तच आम्ही सगळे आनंदात होतो, कारण मग एक छोटंसं बाळ असल्यानंतर एक वेगळाच आनंद असतो या सगळ्या उत्साहामध्ये.
आणि त्याशिवाय शोभा नाही कार्यक्रमाला असं मी म्हणेन. आणि हे दोघंजण नवरा बायको होणार आहेत, भावी नवरा बायको. तुम्हाला दोघांना आमच्या यूट्यूबच्या फॅमिलीकडून खूप भरभरून शुभेच्छा आणि अनेक आशीर्वाद. इथे करवली बसली आहे काकाच्या मांडीवर. काकीलासुद्धा घा घास भरवा म्हणते साखरेचा. मुलीचा भाऊ इथे साखर आणि पेढे भरवत आहे. आणि अशा पद्धतीनं छान गोड गोड कार्यक्रम पार पडला आणि सर्वांचेच गोड गोड आशीर्वादसुद्धा यांना लाभले. आणि हा छोटासा छान पद्धतीनं कार्यक्रम सर्व पार पडला. मी आणि अमोल दोघांनी पण ह्यांना पेढा भरवला. परी तर मस्त मांडीवर बसून सगळा कार्यक्रम एन्जॉय करत होती. आणि अशा पद्धतीनं जे काही छान छान गोष्टी होत्या त्या मी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीनं पार पडलेला कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला नक्कीच विसरू नका असं म्हणेन. छान छान फोटोशूट केलेलं आहे. परी तर सगळ्यांकडे छान आनंदाने रमलेली होती. ती प्रत्येकालाच हवी हवीशी वाटत होती आणि खूप छान तिने एन्जॉय केला, बिलकुलसुद्धा रडली नाही. आणि अशा पद्धतीने इथलं जे वातावरण होतं ते मी शेअर करण्याचा प्रयत्न केला. इथे जेवायला मस्त पंगत बसलेली आहे. मागे ज्या गोण्या आहेत त्यामध्ये कापूस होता. इथे खूप जास्त काही काही वेगळ्या गोष्टी मला पाहायला मिळाल्या. कापसाची शेती केली जाते कर्नाटकच्या ह्या गुलबर्गा भागामध्ये. त्याचबरोबर तुरीची खूप मोठी झाडं इथं मला पाहायला मिळाली. आणि अशा पद्धतीनं आमचा सगळ्यांचा पाहुणचार केला त्यांनी. तर हे सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला शेअर केल्या. बऱ्याच गोष्टी अजून सांगायच्या होत्या, पण खूप आपल्याकडं वेळ कमी आहे, त्यामुळे जेवढं आहे तेवढं ॲक्सेप्ट करा. इथे आम्ही मंदिरात चाललेलो आहोत. ह्या कर्नाटकमध्ये गुलबर्गा ठिकाणी वाडी या ठिकाणी आमचा हा कार्यक्रम पार पडलेला होता. तर इथलं वातावरण मी तुम्हाला शेअर करण्याचा थोडासा प्रयत्न केला आहे. पुन्हा कधी इकडं फेरी झाली तर नक्कीच पुन्हा पण मी या गोष्टी सांगेन तुम्हाला. चांगल्या चांगल्या गोष्टी जेवढ्या कॅप्चर करता येतील तेवढ्या करेन आणि ते पोहोचवेन. आणि हे सुंदर असं मंदिर होतं, भव्यदिव्य होता आवार याचा. मंदिर परिसर खूपच मोठा होता. इथे सुद्धा आम्ही व्हिजिट दिली. जास्त गर्दी नव्हती इथे, पण छान वाटलं. तर आजचा हा सुंदर दिवसाच्या ह्या छान छान गोष्टी जेवढ्या माझ्याकडे होत्या तेवढ्या मी पोचवण्याचा प्रयत्न केला आहे माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीसाठी. आणि आमच्या सर्व सासरच्या मंडळींनासुद्धा हे सगळ्या गोष्टी बघता येतील म्हटलं आपल्या व्हिडिओच्या मार्फत, जे कोणी आले नव्हते त्यांना. आणि इकडे मंदिराच्या बॅक साईडला खूप मोठा ग्राउंड होता, तिथं मुलं खेळत होते. आणि इथे गार्डन टाईपसुद्धा होतं इकडे छोटंसं. आणि परी इथे छान रमलेली होती. आणि आता हा व्हिडिओ थांबवण्याची वेळ झाली आहे. छान छान फोटोज तुम्ही बघा आमचे आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या नवीन जोडीला तुमच्या सगळ्या यूट्यूबच्या फॅमिलीचे भरभरून आशीर्वाद तेवढे द्यायला विसरू नका.